अरे अरे
मम्मी इकडे बघ आता.
भिकारी.
मारू फाटके कपडे घालायची परिस्थिती आली तुझी.
पकड.
यो काय इथला पण आहे, यो काय यो बघ इकडं पण आहे.
या बघ.
अरे दीदी या काय?
ते ते कपडे करायला ठेवले लोक.
टाक त्याला.
घे अजून.
अरे एक नंबर.
असं राहू दे असं.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आज सकाळी लवकरच उठवलं आहे मम्मीने, कारण तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं मम्मीने चकल्यांचं पीठ बनवलेला. सो आज चकल्या काढायच्या आहेत, तर उन्हात काम करायला नाही लागणार तर बरं आहे. बाकी सकाळी सकाळी उठवलं आहे आणि मम्मीने काम चालू पण केलं आहे. सो जाऊया आणि मम्मीला थोडीशी हेल्प करूया. आणि आता ऊन पडलं तर बहुतेक जण चकल्यांचं चकल्या वगैरे काढतील, चकल्या पापड. सो तुम्ही पण जर काम करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता चकल्या काढूया आपण.
ऊन बरोबर लागलं
तर काही आता इथे चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता भारी काढल्यानंतर यांना पटत नाही.
मन नको टाकू.
झालं झालं ढकला ढकला.
आणि काही तुम्हाला मम्मी दाखवतो बघा,
नको दाखवू.
का कालची नाईट परत घेतली म्हणून. तर गाईज हे बघा मम्मी बरोबर काढलं ना बघ, हा बरोबर काढलं ना. मग कला का काही बी बोलतो ती. पप्पानी मग आवर फास केलं, असा टाकीत घेतली तसा टाकीत घेतले
ठेव. मोठा काम करायला दोन सास नाही टकले.
सगळी.
अख्खी खाट भरली तवा नाही बघ.
मामासा पण येऊन गेली, मामासा पण बोलली मस्त करते ना लगे बोलता ना. तर बरोबर टाकतो का बघा,
काही बघा आता का तो कशा राशी गेलते बघा फक्त.
बरोबर ना?
आता तू मुद्दाम बरोबर टाकली बाकी ते बाकी दुसऱ्या दाखव.
कशात टाकतो तू ना मी,
मम्मी बाकी दुसऱ्या दाखव.
कसं उंड टकले,
जाऊन दे, टाकून दे आता.
उंड टकले ना बघ कसं. आता आता कॅमेरा समोर चांगलं यायला लागलं.
बरोबर आहे त्यांना. आधीपासून असं करतो तुम्ही ते का तसं पडतो काय माहिती
आता कोणी सासा जेवत नको लास्टपर्यंत.
म्हणजे का
लास्टपर्यंत आता तूच काढ.
भगवान क्या जुल्म है, सारा काम करूं मैं, खाए वो, अब कुछ नहीं हो सकता क्या?
नाही नाही.
नानाला हसू बाई मी
नाही
असले असलं म्हणूनच घेतला. अरे पातळ नको टाकू.
नानाला खूप. अरे बाबा कसा पण टाकला तर तुम्ही नावात ठेवता.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
गॅपर आणि सात खाटा आणायला लागतील तीनशे याच्यावर.
तर गाईज आता पप्पा आलेले आहेत आणि पप्पांनी सुरुवात केलेली आहे.
तू होता तेव्हा एक रिकामी होला की एक भरायला लागत. आता पप्पा करायला लागले तर तिन्ही तिन्ही मला भरायला लागतं.
भर ना मग झिपरे हेरलीन दिसते केसा तोंडावर हेरलीन.
अरे की करू मम्मीने आज जेवायची काही गरज होती का? काल करून आला कॅरेटीन, आज काय जेवायची गरज होती की सांग.
जे तू सावलीन बसले ना इथे तुला काही त्रास नाही, तू केरेटिनचा काही फरक नाही पडत.
नाही पण केसांना
काम कर. मला काय थांबायला लागले बघा, मी थांबलो इथं. चला आता आराम बस झाला. हा दुसरा सासा मी हिची काही धांदल होईल बघा आता.
बस.
तर काहीच इकडे आता आता का पळाली बघ मम्मी.
नुसतं मिऱ्या टाकून येतो, मिऱ्या कशी टाकून दिल्या आणि डबलची मेहनत करायला.
इकडे बघ, थोडासा काम केला ना आम्हाला कामाला लावून स्वतः आतमध्ये गेली.
के कनाल गेले आतमध्ये. ये मग तू, मी तिला सांगत होतो आतमध्ये जा.
हम्म ती तिची आयमारी करून ठेवली.
ती नाही तिला बरोबर ती जागेवर भेटले.
तिला वाटलं की मग डबल तिकडे बघ, नुसतं मिऱ्या टाकल्या आणि बस मिऱ्या टाकल्या.
इकडे बघ कधी दाखव.
आखायला टाकायचं तर ते अर्ध्या अर्ध्या करून टाकल्या तिने.
<laughs> क्या कहना चाहेंगे आप इससे?
तू करशील ना तेव्हा तू अख्ख्या टाका का, तुला मी सांगेन उन्हावणी कसं घेवायचं तो.
नको सांगू तुम्ही बघ, सांगून डबलची मेहनत लावली.
हेरलिनी.
उन्हावण्यावर भारी येली ना आपली.
म्हणून आणि भारी येऊन फायदा नाही गो मम्मी. ते मिऱ्या अख्खा लटकले आणि ते सासन नाही त्याचा का
तर त्याला तू गाठी लावायला लागेल त्याला.
हा तो वरून त्याचं काटन सचिन हे
हा उठून गाडी घातलं होतं.
हा आणि तुम्हाला मी दाखवतो, हे बघा या
चकली तर.
चकली पण शिकली झाली.
तीन खाटा झाल्या.
नको चकल्या कोण खाते.
चला
आता ही आहे आणि याच्यावर लादी आणायची आहे.
अरे सोरा नाही टाकला ना, काहीच नाही टाकलं. बघू
वा
सोडायचे मी मस्त काम
चकल्या कशा तर.
काय
केलं नाही.
मग तिने काम भारी केले ना.
तुला भारी सोडण्याचा काहीच फायदा नाही.
तरी बघू तर चकल्या भारी होतील.
चकल्या होती फुटलंच नाही ना त्या.
हो सोड्याच्या उलटा टोन सोरते.
मस्त जे
<laughs>
आता आता तिकडे सांग लोक पापड खार सोरा का अडकतात
सोडायचे
बिना सोऱ्याची तुला तलून दाखवीन, तू टेन्शन नको घेऊ.
बघू चालेल जे जिथं जाय जायचे
त्याला काय तो तिथेच राहू द्या ना, तिथेच बनवू करू ना.
कुठल्या तुझ्या
तिथे सीधा का आधी ठेवायला लागेल लगेच.
क्या लागा टाइम लागतो सुद्धा करायला.
तो बोल पाणी द्या जरा.
हम्म
वरती वरती
त्याला का टाइम लागते सुद्धा करायला?
लागेल जा पाणी कपडा मारायला. तिकडून मला एक कपडा दिता.
लादी साफ करायला लागते. अरे यार
पाहू.
तर काय आता ज्या आधी काढलेल्या आहेत त्या सुकल्या, ज्या सुकल्यावर काढायची तयारी, तर पलटी करायच्या आणि त्या
नाही तर कपड्याला चिपकताना मोडताना
मोडून दे ना, ते अख्खी खाणार का तू?
ते माहिती का ते आज चमच्याशा टाकलेल्या त्या वापस पाण्यात भिजवून करले.
त्या पाण्यानेच भिजून करायला लागतं.
पाण्यात वाईट असते ते.
त्याला कॉटनचंच कपडा लागतं.
कोण क करताना क नाही खावाला आवरी लोका.
नाही तर काय. या दोन, तिसरा, चौथा.
पहिला लोक कशी कच्चा बिच्चा खावायची.
अरे पहिल्याची लोक शिकार करायची, गोवेंद्रवाची शिकार करायची, खावाची मस्तपैकी. कोणी विकास केला का माहीत बाबा. सो आमचं चकल्या काढून झाल्या उन्हात करपून, त्यामुळे मी थोडासा काळा काळा दिसत असेल तुम्हाला. तुम्हाला माहिती आहे मी किती चिकना दिसतोय ते.
थोडासा नाही, तो खूप जास्त काला आहे
आणि तू थोडी थोडी हेरलीन दिसते दीदी, थोडी थोडी हेरलीन.
आता जरा हेअरस्टाईल चेंज
बाई.
केस अशी कर, असाच कर.
केली. Oh my God.
आता आता समोरून चेहऱ्या <laughs> एकदा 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 चेहऱ्यावन चेहऱ्यावर चेहऱ्यावन दोन्ही दोन्ही
Oh my God.
मगाशी मगाशी म्युझिक पीठ म्हणतात ते मागचे काय
साईडच्या अशी अशी मधून आण ना.
आपण
व्हिडिओ काढते.
तू नारी नाही पिशाचिनी अशी दिसते दीदी. सो आणि रोनक, रोहन आणि वेदांत आलाय.
हॅलो.
हॅलो. आपण ब्लॉग यांच्या पण ब्लॉग चालू आहे, त्यामुळे त्याचा पण चेहरा नीट दिसणार नाही, कारण जेव्हा ब्लॉगर भेटतात तेव्हा त्यांचा एवढाच चेहरा दिसतो, तसा माझा दिसत असेल आता. <laughs>
नवीन ब्लॉगर.
सो कधीपासून बराच टाइम झाला आमच्या गप्पा चालू आहेत. आणि क मिसलपाव खाला ना, मिसलपाव बनवले मम्मी. कोणी बनवले? कोणी
मी म्यूट केलेला मला माहित
दीदीने कोणी बनवले?
बनवलेला? कोणी मम्मी?
मी बोलता बोलता बोलत
मी बनवली, घाई घाईत गेलो. कशी झाली मला नाही माहिती.
नाही आवडलं.
नाही, चांगला एक नंबर.
तुम्हाला आवडली नाही आवडली ते नाही माहिती.
हा हा चांगला आला.
Average average average
हा?
मला चाकायलाच नाही, मला चाकायलाच नाही.
average <laughs> average average. Ronak, रोनकला जर कशी लागली मम्मी? रोनकला
रोनकला सांगून फायदाच नाही, रोनकचा उपवास आहे.
माझा उपवास.
तुझा उपवास आहे.
कॅडबऱ्या खाऊन दिवस चालते.
अरे पण ते उपवास सुटला असेल रे. जर बघ जरा, ग्रीन आहे का रेड आहे बघ जरा त्यावरती, त्या कॅडबरीवरती.
काय
नाही, ग्रीन आहे.
ग्रीन आहे ना, मग जर तरी वाचला जरा.
काय? अच्छा, याच नाही रे बाबा, ते उपवासाचेच असतात.
नाही नाही. सो चल, आमच्या कधीपासून गप्पा, खूप साऱ्या गप्पा झाल्या.
पण यांनी काहीच नाही खाला, रोनकने काय नाही खाला.
आणि आता ब बराच टायमानंतर दीदीच्या रूममधून खाऊ आलेला आहे फायनली. जो दीदी आमच्यापासून लपवून ठेवतो तो फायनली खाऊ आलाय.
ती नाही, तिने आमच्यासाठी काढला प्रेमाने, भावासांच्यासाठी काढलाय ती.
नाही, मी काढत असतं ते ज्यूस टुटूसाठी नेता, पण तो आणल्यापासून तो बॉक्स आणल्यापासून येलाच नाही ना.
हां,
यो पण नेतो.
हे टुटूसाठी घेतला, एक जेली नेता टुटूसाठी.
नक्की तुझ्या तुझ्याकडेच आहे?
जेली ज्यूस
नक्की कोणाकडचा आहे? तुझ्या यातला रूम मधला आहे का?
नाही, मी मी काही खाऊ आणलं मी खालीच ठेवतो. दीदी गपचूप.
बाई, तुझ्या हातांच्या एक रुपया तरी सुटते की बोल. तो
मम्मी खाऊ, मम्मी मी खावाला खाली नाही आणीत.
मम्मी आणि कवा कांच्या खावाला खाली इल्ले सांग.
मम्मी नाही आणला.
याच्या त्यांच्या एक
त्या तिथे रोस्टेड सीड्स होत्या, त्या पण तिथंच पडलेल्या किती दिवस तिथंच.
तुझ्या आवडत चिंदी माणूस कोण नाही. अरे पैसे एवढे ज- जीवाला लावून ठेवते ना, स्वतः पण नाही खर्च करणार, दुसऱ्यानं पण नाही खर्च करणार. शेवटी पैशाला वाळवी लागली त्याच्या.
एकदाच लागलेली.
ठेवले मी असो असतात त्या गोष्टी. ज्यांच्याकडे पैसा असतो त्यांच्याच पैसा नाही इलवी लागते, वाढवी लागते, आहे का नाही?
खर्च नाही केल्यावर तसं होते तुला नाही मला घालून द्यायला.
हो खर्च नाही, तुझा खर्च झाला खाण्यावर संपते.
मग ते काय करायचं वरती नाही वाचन
मग तू खाऊ कशाला वरती नेले?
खायला नको.
हे चला दीदीच्या रूम मध्ये. एकदा टुट्टूला विचारलं, टुट्टू खाऊ कुठे बेटा, खाऊ कुठे? टुटून दाखवला का?
नाही, एकदा बाई विचारत होता.
तो तो ना ते तो आधी नंतर मी दाखवतो ना, टुटू खाऊ कुठे खाऊ, टुटून ड्रॉवर दाखवलेला मला.
रोनक एकदा गेलो तिथंच झोपलेलो रूम मध्ये वरती. मी बोललो बाबू खाऊ कुठे खाऊ कुठे, यो इग्नोर करते का, सांगत नाही.
सांगत नाही तो.
बाई हे करते तर बाईला बाईची कर बघच ना अजिबात न. मी गेलो तर मला चुकीचा ड्रॉवर दाखवला.
हा बाई सांगत होता ना, बाईच्याकडे लक्षच नव्हतं देत तो ऐकतो म्हणून.
का माहितीये का?
मम्मीला सगळे ड्रॉवर दाखवते, खाऊ ना दाखवीत.
का माहिती?
तुम्ही सांगून ठेवला असेल ना, तुम्ही सांगला असेल.
हिनी सांगून ठेवलेला, सांगायचं नाही ना तर तुला पण नाही भेटणार.
सांगायचं ना कपडा.
नाही सांगायचं ना, म्हणजे जेली दिल्यावर त्याला ओरडतात ना, मग त्याला त्याला जर त्याच्यात जे- जेली दिसली मग
हा. हा.
ताई देऊन देत ना जेली आणि चॉकलेट खाऊन देत ना ताई.
ओरडतील ना.
मी गपचूप द्यायची, सांगू नको ना तर जे मम्मी घेईल. मग तो का दाखवते ड्रॉवर, तो भलतं ड्रॉवर दाखवते मम्मीला.
अरे आवडा चापटोय तो
कोणाला सांगायचं नाही हा. ना नंतर मी घेऊन गेलो मग कुठे
लगेच तोच लगेच दाखवला.
नाही, हुशार आहे तो, जाम हुशार आहे. अरे अरे
मम्मी इकडे बघ आता,
भिकारी.
मारू फाटके कपडे घालायची परिस्थिती आहे तुझी.
पकड.
यो काय इथला पण आहे, यो काय, यो बघ इकडं पण आहे.
या बघ.
अरे दीदी या काय
तू पाटकं बिटकं कपडा घालते तर ते कपडे कणाला ठेवले लोकांना देवाला.
मम्मी?
रोनक जाऊन ना बेड बघ जा,
अरे यार
का
बेड नाही खुर्ची बघ जा, ती सोप्याची.
गळ्याकडे जाते कपड्यांच्या.
मग तरी तू फाटके कपडे घालते असं
अरे फाटका नाही तो, नाईटला घालाल काय झोपाला?
ए फाटका
अरे काय
तुला.
अरे गरीब
असो, पैसा नाही माझ्याकडे.
बघ ना किती कंजूस आहे तो.
अरे रा, रा, रात्री काय घालू मग?
अरे पप्पांचे पण आवडूस होल पडला ना, बनियनला आवडूस होल पडला ना का ती कुठं जागा
त्याला रफू कर.
ती कुठे बोट घालायचं पाडाची.
अशी बोट घालतात, कुठं बसलेलं असत का काय असं कवा कवा असं ते बनियनला होल पडतात ना, मग तिला
हा का?
सो चलो, रोहन, वेदांत आणि रोनक चाललेले आहेत. Bye bye
bye bye bye.
bye Bye.
Bye.
तू घेऊन चाललो कॅडबरी.
नाही अरे यार पाहुणी आहे नाही नाही. मम्मी कुठं?
डिझाईन मस्त डिझाईन.
तुझं रफू करते परत वापरते मग आम्हाला.
तू रफूला दे जा, रफूला.
रफूला करा, रफू करायला लागेल आता.
असं असं एकदम
या बा मम्मी, कसा दिसतो मी आता?
त्याला काट्याचा शिवायला लागला.
कारजा
ती भाभी हसायला लागली, ती भाभी पण हसायला लागली.
कारजा
दे रफूला.
तो असाच रात्री घातलेला मी.
रात दुनियेचं कपडे पडलं.
कशाला ठेवलं ना हे बघ ना, अरे साहेब भारी दिसतंय एकदम, काय पण बोल.
अरे ते ब्लाऊजचं डिझाईन पण असं.
पूर्णच पूर्णच काढत होते.
तो आता फेकायला लागेल.
मग आमच्या आधी
शी.
शिवलेस बनवायचा शिवलेस.
हा
शिवले शिवले
शिवलेच बाया.
अरे येता
कर कर कर, स्लीवलेस करून टाक त्याला.
घे अजून.
पाल
अरे एक नंबर, आता भारी वाटते ना.
घे सही. असं राहू दे, असं.
तरी तू तसंच घालील मग.
रात्री
जिमला चांगले आहे.
त्या साईडचा पण काढ ना.
नको.
जिमला जिमला जायला भारी आहे. जिमला जाऊन घा- असंच घाल, एक साईडने ठेवू आणि एका साईडने असू दे.
पकड एक मिनिट.
हा, फॅशन आहे.
फॅशन आहे.
हे पण मस्त आहे.
नाही नाही, हे असू दे रे, हे वन साइड म्हणायचं, वन साइड आहे, वन साइड.
पोरींसारखं हाचले ते बा औस औस.
काढ ना तो.
हे आता चांगला वाटतंय.
आता भारी वाटेल.
आता भारी वाटतं, आता बॉडी दाखव तू.
जिम बंद आहे.
आता अड्ड्या दिसतील सगळ्या.
पुढच्या महिन्यात दाखवतो सर.
आता एक महिना जाऊन दे फक्त. चल मला असं.
तेव्हा पण झोपूनच घालवणार तो महिना बस दलिद्र आवरा घाणेरडा ना.
तोच घामाचा ना तोच त्या तोंडाला लावतोय.
पाय पुसणी कर.
हा रे,
म्हणून ते फोडायला.
हा रे,
चला जातो, आंघोळ करता जायचं कल्याणला. तर तुमच्याकडे येतो परत.
ये चल.
चला यांच्याच सोबत जाऊ.
ये ना घरी, ये ना. चल घरी ये, घरी ये, चल पहिले घरी ये.
पहिले घर नाही, पहिले तो तिकडचा काम आटपून येतो
मग येतो ना, मम्मीला मी सांगतो.
का?
मग आता घरी येणार आहे ना,
लगेच जाऊ आम्ही. मम्मीला कशा सांगते? आईकडे मग सांगू नको, जेवण बनवायला नको.
जेवण जा, मम्मीला सांगतो मी. नको, मम्मीला सांगतो मी.
जेवण नको.
शाकाहारीच आहेत ना?
हम्म, पण नको.
शाकाहारीला कशाला सांगतो? नॉनव्हेज असेल तर सांगतो.
उपवास आहे का तुझा?
माझा उपवास नाही आज.
सोमवारी आज तरी सोड.
आज का आपण मिसल पाव खाले? आज का आमच्या घशांतून व्हेज कोंबले?
सोमवार सोमवार.
अरे जेवायला रोज भाजी केली, ही भाजी खाणार, ही भाजी कोण खाते, ती भाजी. डायरेक्ट गेलो ना मिसल बनवली.
हा, मिसल पाव डायरेक्ट.
मग मामाला चांगला हान पानावर पाव, मग टेन्शनच नाही.
सही दिसतंय रे.
छपरी रे छपरी.
चला चला चला, आंघोळ करता.
चल ये घरी ये.
चलो बाय बाय.
मम्मीला सांगतो मी.
हो,
बघू नको सांगू, बघू
नाही, मम्मीला सांग.
तू पण येशील ना आम्ही?
किती गाई होते तर. हो, माझं काम आहे मला.
हां चला मग.
मला फोन कर, फोन कर यायच्या वेळेस म्हणजे.
हो हो. तर मित्रांनो चला आता थांब, मी चप्पल भिजवली परत पाय दिवशी. आम्ही निघालो कल्याणला जायला.
धवली बेस बरं, तर भिजवलीच होते.
कल्याणला चाललं.
चप्पल धुले मम्मी तुम्ही? दाखवू ब्लॉगमध्ये.
दाखव तुझा चपलाचा अवतार तसा असेल ना मी.
ही चप्पल धुले मम्मी तुम्ही?
हा, पाईप लावून ठेवले मी पायाशी चोलून चोलून.
खोटा बोला मी क्यूट म्हणून वैतागत नाही, मी काही बोलत नाही म्हणून तुम्ही फायदा घेता. सो चला काय आता आम्ही चाललो पार्लरमध्ये, त्या पार्लर बोलतो सलूनमध्ये. थांबा माझ्या झिपऱ्या जरा नीट करू द्या मला. सो चलो आम्ही निघालो कल्याणला जायला. यार परत मैत्रीण भेटली.
कुठं?
चलो.
हा हा बोल.
सो आम्ही पोचलो आता त्याला सलूनमध्ये. चल तुझं काम म्हणा
माझं काही नाही काम,
बाई मोहिले का नाला?
मी माझ्या कामाला आल्या, माझ्या कामाला
हा तुझं काय काम
साऱ्यांच्या
बाबो? चला जाऊया आतमध्ये.
इथे सोडला केलं.
दुर्गा टीचर.
काही फायदा नाही.
हेरलीनी हेरलीनी.
फक्त ती दोन तीन दिवस असते, नंतर तो करणार ना शंभर टक्के.
नाही, मी थोडी करणार, मी आताच बोललो, मी थोडी करणार हो. मम्मीला सांगलं ना, मग बघून घे कसा करायचा त्या.
हम्म.
<laughs> ताई बोली दीदीला सांग बोलतो, दीदी काही कामाची नाही, दीदी आलशी ढोर आहे.
<laughs> मी करणारच नाही.
मग बघला ना तुम्ही? हा
हो, बघला.
प्रॉपर लावा फक्त बस.
हा.
हा.
येतात ना का एकदा आलेले ना जत्रेला नारायण देव.
हा, हो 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 हो, जत्रेला हा.
हा, वडवलीला राहते. हा, वडवलीला त्यांच्याच गावात.
वडवलीला का? हा, जाता आम्ही आंबीला बसत.
हा का?
हा, आंबिवलीला.
बसा ना.
आंबिवलीला. हा, बरं बोलली माझं पण केस आहे जाडच बरं, अशी करली करली बोलते नको दे, बोलते तू केस केसांची केअर नाही करणार, पोराला सांभाळ.
हा
तर बरं आता परत गेलो आपण चालले खडक पडायला.
हा.
त्यावेळी तुम्ही एक तारीख वाटते काही बोलेल ना ब्लॉग मध्ये, एक मे
सहा तारीख आहे, सहा तारीख.
सात सहा सात
सहा मे.
हा.
तू सहा मेला कुठं जाऊ? ते नेमकीच आम्ही इकडे लक्ष गेलं तर तुम्हीच दिसले, मग परत रिवर्स करायला लावली मी गाडी.
मी कशासाठी आलेले?
नऊला बंद होते ते, नऊ साडे नऊ पर्यंत. क्लायंट असतील आतापर्यंत चालू असेल.
सो चला,
नंबर नंबर कलर चेंज करायचा आहे तिथं नाटकच करते, साडी चेंज करते
आमचं झालं सगळं. आणि म्हणजे थोडं ए बाबा तो या घे सिरम घे माझा सोल्युशन. सो चलो, आम्ही निघतो आता इथून.
हा,
कलर.
बाय बाय, भेटूया पुन्हा.
बाय. शॉर्ट.
<laughs> चलो, आता मम्मीला वाटतं अजून काहीतरी काम आहे आणि बघूया आता तिकडे दुकान बंद झालं असेल तर बरं आहे, चालू असेल. चला, तिथे कल्याणला यांचं सॅलूनच्या समोरच सॅफ्रॉन सागा हे हॉटेल आहे, बिर्ला कॉलेज रोड आहे. जर तुम्हाला पण काही फेस ट्रीटमेंट आणि हेअर ट्रीटमेंट करायची असेल तर मी रिकमेंड करेन की तुम्ही या, कारण मला तर खूप चांग छान वाटलं. चला आता जाऊया पुढे, मम्मीला कुठे काम आहे तिकडे.
याच्यासाठी आणतो मी.
इतना माझा दुकान बंद. हा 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 हा.
मी मग आता इकडून घेतलं असतं बरं असतं.
माझी काही चुकी नाही का?
आता तो काम नाही आला, दुसरा काय तर टाइमपास करून आमचं.
अरे यार काय मम्मी यार, काही नाही इथं नाही दुसरं दुकान ते चालतंय का?
त्यांना सांग का त्यांच्या तुम्ही एक्सचेंज करून द्या.
यांची साडी आणली आणि त्यांनी त्यांना सांगू येन बदली करायचं.
<laughs> आता ते बरं करा ना तुमच्या दोन्ही एकमे एकच दुकानवालच ना. हो दादा माझे, हो काय चालले तू
काही इथं पण कॉबलर.
मग?
सो इथे समीर भेटलाय लगेच. दीदी हाय समीर, कसा आहे का? व्हिडिओ बनवून भेटेल ना आता.
Hi big fan mummy.
Thank you thank you.
<laughs>
काय हो,
पहिल्यांदाच भेटलो ना आपण. हा.
झिपऱ्या किसान काय व्हिडिओ.
मग कसा वाटला तुला?
होय होय होय.
मला छान वाटलं मम्मी. तुम्ही कुठे गेलत्या?
आम्ही गेलेलो कामासाठी, पण ती काय करणार, दुकानं बंद झाली.
ही बाबा हिची केस
काय केवलं केसाना?
स्ट्रेटनिंग गेले,
केराटिन.
सीधी गेल्या.
केराटिनची स्पेलिंग सर तिला सर ना, केराटिनची स्पेलिंग.
स्केटिंग, स्केटिंगची स्पेलिंग,
माझी स्पेलिंग सोड, त्याला प्रोनाऊन्स बघ, त्याचा प्रोनाऊन्स.
केराटिन रे, केराटिन के के केराटिन केराटिन.
स्केटिंगची स्पेलिंग बोल ना. केरेटिंग बोल.
हा स्पेलिंग सांग.
मी नाही कोणाला काही सांगू आता माझी खुशी.
त्याला बोलता ये नाही ना तो स्पेलिंगच मला येतो.
तिला स्पेलिंग सांगता येणार नाही, त्याला बोलताय ना, तिला स्पेलिंग सांगता येणार.
स्केटिंगची स्पेलिंग आहे
त्या बघ बारा भाई, तू
अय,
के
कोणताच ते त्याचा प्रोनाऊन्स बघ.
तुम्ही तुम्ही काय लेफ्टला राईट काय याचे?
ए के डी आर स्केर्डिंग.
हा हा
मैं पागल हूं जो इसको यहां लेके आया हूं।
त्याचा
तुला सोडून जातील ते मागचे माघार येतात.
ते नाही, थांब एक चिप्स खा ना.
मैं इसको नहीं जानता.
थांब भाई, की काच खाली कर माझी.
थांबा, मी तुम्हाला चिप्स देतो.
अरे नको नको नको, अरे देतो
अरे पोटाला आग पडले.
ए तुम्ही का खाले ड्रायव्हर?
चिप दुकानांची का
बाबो.
तुम्ही का खाले खाले का
आई तुमच्या दुकानाच्या चिप्स चोरी होताना नाही बघ इथे येताना.
नाही, आमच्या दुकानातून नाही आणले.
गालावर वरती दिले माझं पण आलं ते झोपून लावर.
लावून जांबू डबू मार डबीचे बारीक डबू भेट.
सो गाईज आम्ही पोचलो घरी आणि पप्पांना दाखवतो मम्मीने काय घेतलं बाजारातून. काय घेतले बघा डब्बा मम्मीनी, डब्बं डुब कशाला
डबं डुब.
आगोटले आगोटले डबू डबू लागतानाच
डब्बं बाबा. आगोट आगोट आले म्हणजे गाईज
पावसाला.
पावसाळा आलाय. पावसाळा मम्मी आगोट म्हणजे आगोट. पप्पांना काय आणले? पप्पांना बिल आणले. मम्मी बिल देस पप्पांना. मम्मी पप्पांना बिल देस.
कोणाचं बिल?
पप्पा बोलतात मग पप्पांना काय आणले? बिल देस. बिल आणले पप्पांना.
हा बाबा, माझी रूमचा दरवाजा पण उघडा ठेवले.
ती तो सकाळपासूनच उघडा असेल तिथे. ज्या तुम्हाला चिप्स दिली बघा.
तुम्हाला समीरने दिलं की.
<laughs>